नमस्कार, मी डॉक्टर साधना भोटे. आरोग्य साधना माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नुकत्याच काही दिवसांपासून एच एम पी व्हायरसबद्दल बऱ्याच बातम्या यायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. हा व्हायरस नेमका आहे काय, याची लक्षणं काय, हा देखील कोविडसारखा पसरणार आहे का, पुन्हा लॉकडाऊन लागणार आहे का, हा आजार होऊ नये म्हणून काय करायला हवं, आहारामध्ये किंवा लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून आपण हा धोका टाळू शकतो का, अशी बरीच प्रश्न प्रत्येकाला पडलेली आहेत. तर आज मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण त्याआधी आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या आरोग्य साधना या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस. जसा कोरोना एक आर एन ए व्हायरस होता, त्याच प्रकारचा हा देखील एक आर एन ए व्हायरस आहे. कोरोनाची आणि याची जी लक्षणं आहेत ती देखील बरीचशी सारखी आहेत. जरी कोरोनाची आणि एच एम पी व्हीची लक्षणं सारखी असली तरी सुद्धा कोरोना हा एक वेगळा ग्रुप ऑफ व्हायरस होता आणि एच एम पी व्ही हा देखील एक वेगळा ग्रुप ऑफ व्हायरस आहे. आता पाहू याची लक्षणं कोणकोणती. तर यामध्ये सर्दी, खोकला, ताप, घसा बसणे, शरीर गळून जाणे, अंगदुखी, नाक गळणे, डोके दुखणे अशी बरीचशी लक्षणं यामध्ये दिसून येतात. यापैकी कोणतीही लक्षणं दिसून आल्यास त्वरित आपल्या जवळच्या डॉक्टरांना दाखवावं. आता हे इन्फेक्शन कोणाकोणाला होऊ शकतं, तर ते कोणत्याही एज ग्रुपमध्ये होऊ शकतं, परंतु चौदा वर्षाखालील लहान मुला मुलींना, वयस्कर लोकांमध्ये हे जास्त प्रमाणात होतं. त्याचबरोबर ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता ही कमी आहे किंवा ज्यांना किमोथेरपीची ट्रीटमेंट सुरू आहे अशा पेशंट्सला याचा धोका जास्त असतो. हे व्हायरल इन्फेक्शन स्प्रेड कसं होतं, तर इन्फेक्टेड पेशंटच्या खोकला किंवा शिंकेमधून जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात तर त्या ड्रॉपलेट्समुळे हा व्हायरस पसरतो. तरीही तो पसरण्याची इंटेन्सिटी किती आहे याबद्दल अजून कोणतेही रिपोर्ट्स आपल्याकडे अवेलेबल नाहीत. मग आता हा आजार होऊ नये म्हणून आपण काय काय काळजी घ्यायला हवी, तर कोविडमध्ये ज्या कोणत्या नियमांचं पालन आपण केलेलं आहे अगदी त्याच नियमांचं पालन आपल्याला यावेळेसही करायचं आहे. त्यामध्ये सतत हात स्वच्छ धुणे, आपले डोळे, नाक, तोंड याला सतत हात न लावणे, इन्फेक्टेड पेशंट सोबत कॉन्टॅक्ट अवॉइड करणे, गर्दीच्या ठिकाणी किंवा जिथे पुरेसं व्हेंटिलेशन नाही अशा ठिकाणी मास्क लावणे, या सर्व नियमांचं पालन केल्यास आपण या इन्फेक्शनचा धोका टाळू शकतो. पण तरीही जर आपल्याला हे इन्फेक्शन झालंच तर त्वरित आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं फायदेशीर ठरतं. हे इन्फेक्शन होऊ नये त्यासाठी एक आणखी काळजी घेणे म्हणजे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे. मग आता ती रोगप्रतिकारक क्षमता आपण कशी वाढवू शकतो? योग्य आहार, योग्य व्यायाम, श्वसनाचे व्यायाम आणि पूर्वी सांगितलेले नियम हे जर पाळले तर या संसर्गापासून आपला आपण बचाव करू शकतो. आता आपण पाहू की आहारामधून आपण आपली रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवू शकतो.
तर आपल्या आहारामध्ये प्रथिनांचा समावेश वाढवावा. प्रथिनांसाठी अंडी, दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ, त्याचबरोबर कडधान्य, डाळी यांचा समावेश आपल्या आहारामध्ये आपण वाढवावा. प्रथिनांबरोबरच व्हिटॅमिन सी आणि भरपूर अँटीऑक्सिडंट असलेल्या भाज्यांचा, फळांचा आहारात समावेश करावा. सर्व हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, सर्व प्रकारची फळे, आवळा, लिंबू यांचाही आहारात भरपूर समावेश करावा. व्यायाम जमत नसल्यास आपण तीस मिनिटाचा वॉकही डेली करू शकतो. दहा ते पंधरा मिनिटांसाठी श्वसनाचे व्यायामही रोज करायला हवेत. तर या प्रकारे काळजी घेतल्यास आपण या व्हायरसपासून होणारा संसर्ग टाळू शकतो. पण जरी आपल्याला हा आजार झाला तरी सुद्धा काही गोष्टींची काळजीही घ्यायला हवी. घरातील लहान मुले किंवा वयोवृद्ध यांच्यापासून अंतर ठेवावं. बाहेर निघताना मास्कचा वापर करावा. खोकला किंवा शिंक येत असल्यास तोंडावर रुमाल धरावा. काही दिवसांसाठी घरातून बाहेर पडणं टाळावं. आतापर्यंत हातात आलेल्या माहितीनुसार हा आजार कोविड इतका भयानक नाही, परंतु ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे किंवा जे किमोथेरपीवर आहे, वयोवृद्ध, लहान मुलं यांच्यामध्ये योग्य काळजी न घेतल्यास किंवा ट्रीटमेंट न घेतल्यास काही कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता टाळता येत नाही. तर आपली आणि आपल्या घरच्यांची काळजी घेण्यासाठी हे छोटे छोटे नियम पाळा आणि स्वस्थ राहा. तर आज दिलेली ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या आरोग्य साधना या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.